नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. काही दिवसापासून शिरूर तालुक्यातील दगडवाडी ही चर्चेत आलेली आहे. जमिनीच्या वादामुळे ही वाडी सध्या चर्चेत आहे. 138 एकरचा वाद नेमका हा काय आहे जाणून घेऊया. काही नागरिक आणि या गावचे रहिवासी देखील आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया. काय सांगाल, काय प्रकरण आहे हे, कुठून सुरू झालंय आणि नेमकं काय प्रकरण आहे?
सदर प्रकरण हे जे प्रकरण आहे 1960 पूर्वीपासून हे जमीन गायगुरं चरण्यासाठी रिक्त आहे. ज्यावेळेस 1939ला कुळ कायदा आला, कुळ कायद्यामध्ये म्हणजे कुळ कायदा हा सांगतो की कायदेशीररित्या जी जमीन ज्याच्याकडे होती त्याच्या नावापर्यंत कुळात लागले. तर कुळात ना 1939ला कुळात नाव लागलं, वाडीतील सर्व जनावरे चरण्यासाठी रिक्त कुळात नाव लागलं. कुळातून पुन्हा खसरा पत्रकावरती कुळखंडात लागलं आणि कुळखंडानंतर पुन्हा सातबाऱ्यावरती इतर आकाश शहरात तो कायम राहिला. म्हणजे ही जी जमीन आहे ही जमीन गायगुरं चरण्यासाठी 1939 पासून रिक्त आहे. आणि ही जी जमीन आहे संबंधित लोक म्हणजे मालकी जरी आम्ही दाखवत ते जरी मालकी दाखवत असले तरी ही जी गायगुरं चरण्यासाठी जमीन आहे आणि ही जमीन, ह्या जमिनीचा जर पूर्व इतिहास जर बघितला तर माझी मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ह्या जमिनीबाबत तुम्ही रायमोहा, खोकरमोहा, तागडगाव आणि आसपासच्या ज्या 12 वाड्यात येथील सर्वसामान्य जे लोक आहेत ते सुद्धा तुम्हाला या बाबतीत सांगतील, आम्हीच नाही. तुम्ही त्यांच्या जाऊन बाईट घ्या, त्यांना विचारा ती जमीन कशी आहे, कुणाकडून आली, काय झाली, गायगुरं चरण्यासाठी कधीपासून आहे, याबाबत तुम्ही सविस्तर चर्चा करा, ते लोक सुद्धा तुम्हाला खरं सांगतील. असं असताना या प्रक्रियेमध्ये समोरचे लोक ही जमीन विकण्याचा प्रयत्न करतात, ती संपूर्ण जमीन आम्ही विक्री करू देत नाही म्हणून आमच्या वेगवेगळ्या प्रकारचे खोटे गुन्हे दाखल केले जातात, वेगवेगळ्या प्रकारला आम्हाला छळ केला जातो, त्रास दिला जातो. आता या संपूर्ण प्रक्रिया पाहिली तर <clears throat> हे शासनाची एवढी फसवणूक करतात. ही संपूर्ण जमीन आता तुम्ही कॅमेरा फिरवून पहा, पडीक जमीन आहे. याच्यावरती ते वेगवेगळ्या प्रकारचे अनुदान उचलतात, वेगवेगळ्या प्रकारचे विमे उचलतात, आमच्या विहिरीत मग दाखवतात, याच्यामध्ये कापूस दाखवतात, सरकीर दाखवतात. माझी महसूल प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही या स्पॉट पंचनामा करा की खरंच जमीन पडीक आहे का वैती आहे. जर पडीक जमीन असताना जर 4-4 वर्षापासून जर हे लोक जर विमे उचलत असतील तर महसूल प्रशासन नेमकं करतं काय? या जमिनीचा मावेजा काय थोडा नाही येत, 138 एकर क्षेत्र याचा मावेजा विमा लाखात येतो आणि महसूल प्रशासन का झोपा काढतं का? महसूल प्रशासनाने सुद्धा याची सखोल चौकशी केली पाहिजे. आणि ह्या प्रकरणामध्ये, हे जे प्रकरण आहे ह्या प्रकरणामध्ये बरेच अधिकारी इन्व्हॉल्व आहेत. याचे आता हळूहळू बाहेर निघल, हळूहळू अजून 8, 10, 15 दिवसामध्ये काही पुरावे आमच्याकडे येण्यास बाकी आहेत, काही हस्तगत केलेत आम्ही, काही पुरावे आमच्याकडे येणं बाकी आहे. ज्यावेळेस ते पुरावे आमच्या हाती येतील, यामध्ये भरपूर अधिकारी इन्व्हॉल्व आहेत, याच्यामध्ये भरपूर अधिकारी आयुष्य सुद्धा त्यांचं हे होणार आहे. त्याच्यामुळं हे जे प्रकरण आहे हे एवढं सोपं प्रकरण नाही. महसूल प्रशासन आणि आमची राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती आहे, ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. काल आमच्याबद्दल त्यांनी वेगवेगळे आरोप केले की आम्ही खंडणी मागितली, आम्ही त्रास दिला, पण आज तुम्ही पाहिलं तर संपूर्ण गाव इथं आलेलं आहे. आम्ही बोलवलेलं नाही, तुम्ही गावाच्या प्रतिक्रिया घ्या. आज मी इथं आलो म्हणून गाव संपूर्ण इथं आलंय. आणि त्यांनी काल आमच्यावर आरोप केले की आम्ही 1 एकर मागितलं, 5 लाख रुपये मागितले, असलं काही मागितलेलं नाही. उलट तोच मला ऑफर केलेली आहे त्यांनीच मला की बुवा तुला 1 एकर देतो, कुठं 50 लाख देतो, 2 लाख देतो, म्हणजे 2 एकर देतो, अशा मला त्यांनी भरपूर ऑफर दिलेला आहेत. आणि फक्त तुम्ही याच्यातून बाजूला पडा, पुन्हा ही जमीन विकण्यापासून मला कोणीही रोखू शकत नाही. संबंधित जमीन रोड येत असल्यामुळे मावेजा भरपूर येतोय आणि ती जमीन कसल्याही परिस्थितीत त्यांना विक्री करायची आणि ती विक्री आम्ही होऊ देणार नाही, कारण की संबंधित जमीन गायगुरं चरण्यासाठी रिक्त आहे. आणि काल त्यांनी आमच्यावरती दबाव टाकला की जाब्या कुटुंबाचा दबाव आहे. आता हे नेमकं दबाव आहे का नाही हे मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला समोर येईल.
त्यांचं असं देखील म्हणणं आहे की हा न्यायालयीन त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
न्यायालयीन भाग जरी असला, सुरुवातीला हे गोरगरीब लोक आहेत, यांना न्यायालयीन प्रशासन आणि याच्यातलं काही कळत नव्हतं त्यावेळेस. निकाल हे अनपढ लोक आहेत, त्यांना या प्रक्रियेतली काही माहिती नव्हती. त्या हिशोबाने त्यांनी ते सर्व निकाल वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या बाजूने लावून घेतले. याच्यामध्ये भरपूर अधिकारी इन्व्हॉल्व आहेत, ते समोर येईन नंतर. पण आमची आता जी लढाई, तो लढा कशावरती आहे? गाय गुरं चरण्यासाठी रिक्त आहे. असं नाही की बा त्याच्यावर कुठं नोंद नसती तर म्हणून आम्ही तो लढा उभारलाय आणि तो लढा आम्ही आता शासन दरबारी सुद्धा घेऊन गेलो. आणि आता प्रशासन म्हणून नेमकं काय भूमिका घेते याच्या आमच्या प्रशासनावरती आमचा विश्वास आहे. प्रशासन ठेवील ही आमची विनंती आहे.
नक्कीच 138 एकर जमीन ही गायगुरं चरण्यासाठीच ठेवली होती का, काय सांगाल?
जमिनीचे दोन मालक होते, रामदास कटाळे आणि महादेव कटाळे. माझ्या देखत त्याच्यात गुरं चारवलेले आहेत आणि मी पण त्यांच्या संग गुरं चारवले. इथं बाबळीचं एक झाड होतं, या याच्यात मालकांनी सुद्धा गुरं चारले होते. त्यांनी याच्यात काय उत्पन्न नाही काढलेलं. तुम्हाला सांगतो, त्यात एकही रुपया त्यांचा आतापर्यंत टर्नओव्हर नाही, एक उत्पन्न नाही, काही नसून सुद्धा त्यांनी दाखवले 2015 पासून ही जमिनीत किती उत्पन्न निघत आहे. त्यांनी मग दाखवा शासनाला की आमचं उत्पन्न इतकं निघत आहे. याच्यात तुम्हाला सांगतो, त्यांनी पीक पाणी सुद्धा केलेले आहे. तलाठी कार्यालयामध्ये जाऊन पीक पाणी केले, याच्यात विहिरी दाखवल्यात, बोर दाखवलंय. आणि इतकं हे करून पण त्यांनी शासनाला फसवलेलं आहे. त्यामुळे शासनाने त्यांच्या कडक कारवाई करावं. आणि ही जमीन आहे का आम्हाला कळत नाही. आमच्या पाचव्या पिढ्या आमची चरली तर या प्रत्येक बारावाड्याचे गुरं चारलेले आहेत. कोकरमावे, तागडगावे, सर्व बारावाड्याचे गुरं पण चारलेले आहेत. आणि त्यांनी स्वतः त्यांनी आले नाही तिथं. आणि ते म्हणतात ना आता स्वतः मालकी हक्काची जमीन आहे, तर मग त्यांनी प्रूफ जमीन दाखवा. तर न्यायालय निकाल ते म्हणतात आमच्या बाजूने येत ना. न्यायालय निकाल या लोकांना पहिलं काय कळत नव्हतं. या अडाणी लोक आता काल सीताराम नागरे म्हणलं आमचे पैसे संपले, तर यांचे पैसे संपले तर यांनी आतापर्यंत खर्च किती झाला आहे, जमिनीचे पैसे लोकांनी घेतलेत किती, याच्यात व्यवहार किती, तर यांना हे जमिनीचे पैसे परत देण्यासाठी लोक आता जे जमीन आता मीडियावर वाढल्यामुळे पैसे रिटर्न करण्यासाठी पैसे नाहीत, त्याच्यामुळे हे आमच्या खोटे गुन्हे दाखल करते, खंडणीचे गुन्हे दाखल करते. मोहन जायब आणि वैजनाथ जायब गुन्हा दाखल केला लोक बोलणार नाहीत. या वाडीमध्ये मोहन जायब आणि वैजनाथ जायब हे प्रकरण आहे का, हे दोघं स्वतः चालवत आहेत. हे नंतर लोक आमच्या घरी येऊन आमच्या चुलत्यांना म्हणले की तुम्ही हे जमीन तुमच्या हिशोबाने चलून द्या, आम्ही तुमच्या मागं आहेत. आता हे बघा कटाळे येतं, बिनवडे येतं, ते आगाव येतं, भाकरे येतं. काल ते म्हणले लोक स्वतः यांनी उठून लावले धनगर समाजाला. त्यांच्या गायरान जमीनमध्ये त्यांची घरं होती, त्यांना त्यांनी सांगितलं बुवा तुम्ही काय करा इथून उठून जा, नाही तर घरं उठून तुमचे करा, नाही तर तुमच्या परीने काय करा. समाजाला आम्ही स्वतः ज्यांना जमीन दिली त्यांना विचारा. आमच्या चुलत्याचे रावसाहेब लक्ष्मण साहेबाची त्यांना आम्ही जमीन नाव करून दिली नुसतं राहण्यासाठी. तर ते काय म्हणते की आम्ही आमच्यामुळे हे उठून आहेत, तसला काही प्रकार नाही आणि खंडणी माहिती नाही. त्यांनीच आम्हाला आणि आम्हाला गायनात गळाव सकट घेऊन गेलती. आपल्या गायनात गड आहे का तिथं नेऊन आम्हाला त्यांचे कटाळ्याचे 4-5 लोक, नागरिक 4-5 लोक, आमच्या घरातले 4-5 लोक, माझी आजी सुद्धा नेलती. 4 चुलते आजी तुम्हाला आम्ही असंच देऊ, तुम्ही काय यात भाग घेऊ नका. 2021ला 2020 लॉकडाऊन झालं, 20 लॉकडाऊन झाली आमचं तडजोड झाली ती 9-9 गुंठे देऊ, आम्हाला 9-9 गुंठे दिले, आगावर राहिले 3 गुंठे ठरले. नंतर आमच्या पक्षी आले म्हणले असं असेल, लोक काय म्हणत नाही, काय करायचं. मग आमच्या चुलत्याने डबल ते 6-6 गुंठ्यावर त्यांचं ठरवलं आमच्या परसात. आम्ही राहतो का तिथंच आमच्या आणि अनिल नागरे करून 6-6 गुंठे ठरवले. नंतर आता हे काय जमिनीचे मार्केट जास्त झालं, लोकांना जमीन काय फुकटच दिल्या तर काही पैसे जास्त नाही घेतले त्यांनी. पण त्या गायगुरु रिक्त जागा असल्यामुळे, नाव असल्यामुळे आम्ही लढतो. आम्ही त्यांच्या घरच्या जमिनीत कोण पाऊल टाकणार? आम्ही गुंड प्रवृत्ती लोक आहेत ना, आम्ही तिथं त्यांच्या आम्ही त्याच्यावर मार्कावर टाकू शकतोय, त्याच्यावर आम्ही कब्जा करू शकतो इथं. हा त्यांच्या आमच्या शेजारी घराचे खालून 2 एकर वाटणे आम्ही तिथं कब्जा करू शकतो इथं. आम्ही आता मी त्याची तुम्हाला सांगतो भांडणं झाली, मी येवलोडला सप्त्यात होतो, त्यांनी माझ्या पण केस दाखल केली. केस दाखल ह्यो याचा याचे भरतीचं हे होतं फिजिकल, याच्या केस केल्यामुळे फिजिकल सगळं गेलं नाही. तुम्हाला आम्ही त्याचं ऍडमिट कार्ड आहे का ते तुम्हाला दाखवू, की असं नाही की आमच्या प्रूफच नाही. असं करून ते आहे का लोकांना आहे पोरांना कारवाई करतील.
नक्कीच आता हा वाद सगळा आता सध्या महाराष्ट्रात गाजत आहे. तुमची दगडवाडी तो खराच वाद आहे का लावला जातोय?
वाद खरंच आहे. ही गावाची जमीन आहे, गाववाल्याची.
विक्री आहे. बाकीच्या नुसते देऊ देऊ म्हणते, आम्हाला म्हणले तुम्हाला देऊ, काय ते देतात ते विकूस तर नुसतं आपलं गप्प बसा मध्ये तुम्ही.
नक्कीच किंवा थोडीफार 8-9 गुंठे जमीन देऊन तुम्हाला या सगळ्या जागेपासून वंचित केलं जात आहे का? का ही
अशी केली जाते की यांचे मालकी हक्कामध्ये 7-12 नाव आहेत आणि गुरे चारण्याचे सुद्धा खासरा पत्रक पासून नोंद आहे. सर्व वाडीचे जनावरे चारण्यासाठी रिक्त आहे. ते पूर्वीच आमचा पहिल्यापासून जे सांगते ते आम्हाला कळत नाही. याच्यापासून आमच्या वडिलाचा, आजोबाचा यांचा या जमिनीबद्दल वाद चालू आहे. मग हा वाद कुठपर्यंत चालवायचा असा मध्यस्थी लोक तोडजोड झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितले की तुमच्या याच्यामध्ये घरं आहेत, गोठे आहेत, राहायच्या जागा आहेत म्हणल्याच्या नंतर तुमच्या राहण्यापुरती जागा आम्ही तुम्हाला आता सध्या देऊ शकतो. आणि ही जी तडजोड झाली या तडजोडीप्रमाणे नंतर आपण जे आपले जे ठरलंय असं प्रमाणे सगळे आपण पंच लोक 2011ला तडजोड झाली आणि त्याच्या अनुषंगाने हे आमचा कोर्टात वाद चालू होता. याच्या अगोदर सुद्धा आम्ही स्वतः मी त्याचा वाद लढतोय. मी समोर गावाला खोटे गुन्हे दाखल करतात, खंडणी मागतोय, कुठं धमक्या देतोय. धमक्या देण्याचा, खंडणी मागण्याचा याच्यात काही विषयच येत नाही. का तर ही गावची मालमत्ता वाचवायची याच्यासाठी आम्ही समोर आमचं कुटुंब पुढे आणि पुढे असल्यामुळे ते दबाव टाकून आम्ही याच्यातून बाजूला व्हावं असं त्यांचं इच्छा आहे. आणि बाजूला झाल्याच्या नंतर त्यांना ही विकायची, विकून त्यांना मोबदला घ्यायचंय. मग हे असं असताना ही आहे ना, मग ही त्याच्याकडे आली कशी ही आम्हाला गावकऱ्याला दाखवा ना. आम्हाला गावकऱ्याला तरी पटलं जाईल ना, मग खरोखरच ही तुमच्या मूळ मालकीची, याच्यावर बाजाबता गुरं चारण्याचा शेरा आहे आणि ही तुमच्याकडे आली कशी जमीन ही दाखवा ना. तर वेगळी आहे, ते वडिलोपार्जित जमिनीचे ते गट वेगळे आहेत, 7-12 वेगळे आहेत. आणि ही फक्त तुम्हाला ही सर्व गावकऱ्याची हडप करून ही विकून तुम्हाला पैसे तयार करायचे आणि पुन्हा आम्हाला गावातून हद्द मध्ये बातमीत किंवा आम्ही लोकांना दबाव टाकतोय. हे गावातले 10 गाव आहेत, कठाळे येत, भाकरे येत, बिनवडे येत, इथं सर्व लोक जमा आहेत ना गावातील सर्व काय सांगतात ते बघा. हा ते तर मनाने काही सांगतात, त्यांना हे हडप करायचे म्हणून ते आमच्यावर खोटे आरोप करतात.
आणखीन गावकरी आहेत. काय सांगाल तुम्ही? वय सांगतायत
गाई चाऱ्याची जमीन आहे, गाईसाठी चारासाठी राहावं.
चरण्यासाठी ही जमीन आहे, परंतु आता तुम्ही कधीपासून या जागेमध्ये गाय गुरं चारतात?
मला कळतंय तो प्रश्न येत आहे. 138 एकर जमीन ही आहे, गायरान जमीन आहे, गुरं चरण्यासाठी रिक्त आहे. मग ही जमीन ती त्यांची म्हणतात वैयक्तिक, की सत्याने त्यांची जर असेल मग त्यांची जी बापदादाची जी खरी कसं काय नाही गुरं चरण्यासाठी म्हणून याच्यावर कसं म्हणत आहेत. मग इथं ते म्हणते आमची वैती, मग वैती तुम्ही आता कॅमेरे फिरवा, अजून काहीतरी वैती आहे का, विहिरी आहे का, काय आहे? त्यांची वडिलोची जमीन जी आहे ती कशी काय वैती आणि मग हे वैती कसं काय म्हणतात ते तिथं सगळी गायरान ती बळजबरी करीत आहेत.
नक्कीच विकण्यासाठी बळजबरी करत आहेत. तुमच्यावर तसा दबाव आहे का? काही तुम्हाला काही प्रलोभन दिलं जाते का?
आमच्यावर काहीच दबाव नाही. ते आम्ही ठोकले, आम्हाला तिथे येऊन धमकी देते तेच की बनवू नका, ते काढून घ्या, मागं करा, पुढं करा. आम्ही काय केलं नाही काय आणि पुन्हा.
नक्कीच जेव्हापासून कळतंय तेव्हापासून गाय गुरं चरण्यासाठी जमीन आहे. काय सांगाल, तुम्ही देखील तरुण आहात, आता भरती प्रक्रिया सुरुवात आहे, तुम्ही देखील.
हो, नक्कीच. आम्ही गेले 3 ते 4 वर्ष झालं भरतीची प्रॅक्टिस करतोय. तर शेवटच्या टेपला आता कसं आहे, अभ्यास खूप आता निकाल गेलेला आहे आमचा. तर हे काय करतायत, आता हे गायचं गायरानी गाय गुरं चरण्यासाठी हे 2-4 पिढ्या झालं हे गायच्या गुरं चरण्यासाठीच गायरानी. तर त्यांचा आवाज दाबण्यासाठी ते आता डायरेक्ट घरच्यावर केसी नाही केले जात, तर डायरेक्ट ह्यो विद्यार्थी शिकतोय, याचा मुलगा शिकतोय, केस केली तर यांचा आवाज दाबला जाईल अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. आणि हा जो मंत्रालय जो अधिकारी त्याच्या मुलावर केशी करा म्हणजे हे गप्प बसतील, तर आमचं सरकारला किंवा प्रशासनाला आम्हाला डायरेक्ट गावगुंड ही डायरेक्ट केलं जातंय, गावगुंड केलं जातं किंवा आम्हाला म्हणलं जातं की समाजात आता आमच्यावर तुम्ही चेक की आम्ही त्यांच्या घरच्या वैयक्तिक जे त्यांची मालमत्ता आहे, त्यांचे बाप म्हणजे पिढी पार आलेली, तर त्याच्यावर आम्ही गाय गुरं चरण्यासाठी राहणारे पूर्वीच्या आहे गायरानावर, गायरानासाठी आहे आणि गावासाठी आहे. आम्ही वैयक्तिक कुठलाही यात काही पाहिजे नाही.
नक्कीच तुम्ही आता तुम्ही देखील सांगता येईल हे वाद काय आहे, हे नेमकं 138 एकर जमीन काय आहे आणि तुम्ही काय नेमकं तुमच्या भावना?
हे आमचं कसं आहे, आम्हाला कोणाचा दबाव नाही. गायरान ठेप्यावर राहा, आपलं गुराजरा चरायला ठिकाणावर राहा. हे इकरी काढ आणि आम्हाला तिथून तिथून त्यांनी तिथून लावलं कुणी अनिल आणि ते आमचे घर तिथं तिथं तसेच पडले. आम्ही आलो तिथं, मग वैजनाथने त्यांनी आम्हाला 4 गुंठे इथे त्यांच्या रानातलं दिलं आणि तिथं आम्ही राहत होतो.
138 एकर जमीन आहे आणि ही गाय गुरं चरण्यासाठी ही जमीन आहे. परंतु आता एकीकडं गावकरी आहेत आणि एकीकडं ते जे सांगतायत नागरे आणि कंठाळे हे दोन व्यक्ती या पूर्ण गावकऱ्यांच्या विरोधात चाललेले आहेत. आता न्यायालयीन प्रक्रिया देखील झाली होती. नेमकं आता यापुढे आता काय होईल, नेमकं आता जिल्हाधिकारी यावर काय निर्णय